चारित्र्यहीन लग्नाच्या अक्षता तुझ्यासाठीच नाहीच हृदयस्पर्शी कथा नक्की पहा. शुभमंगल सावधान. आणि अक्षता डोईवर पडल्या. शालिनी त्या अक्षताच्या पावसात न्हावून निघाली, मोहरून गेली. मनातच म्हणाली, पुन्हा एकदा हा वर्षाव, पण माझ्यासाठीच नाही, तरीही मला मोहून टाकतो. समोर मंडपात नवरा नवरी होते, पण अक्षतांचा आनंद तर खाली शालिनी घेत होती. तिला लहानपणापासून त्या लग्नात पडणाऱ्या अक्षता आवडत होत्या. पण वारे ते नशीब, स्वतःचं लग्न झालं तेही अक्षता न पडता. आता कुणाचंही लग्न असलं की शालिनी लग्नाच्या वेळेवर हजर असायची, तेही त्या अक्षतांच्या पावसात भिजण्यासाठी. त्या पिवळ्या आणि आता काही वर्षापासून रंगबिरंगी अक्षता, त्यात त्याला दिसलेला सुगंध, त्यात ती अजूनच रममाण होत गेली. जणू काही काळासाठी डोळे मिटले होते तिने. समोर बारा वर्षा अगोदरचा प्रसंग उभा राहिला. शालिनी गरीब घरची, घरातली मोठी होती. तिची आई धुनी भांडी करायची. पाठची अजून दोन भावंड. घर कसं तरी चालायचं, कारण वडील दारू ढोसून कुठेतरी पडायचा. एके दिवशी वडील दारूच्या नशेत विहिरीत पडून वारले. आता सगळा घराचा भार आईवर आला. ती तरी एकटी घर कसं चालवणार? म्हणून शालिनी दुसऱ्याच्या शेतात कामाला जाऊ लागली. लहान बहीण हुशार होती म्हणून शाळा शिकत होती आणि आता तर शालिनी दहावी नापास झाली होती. त्या दिवशी आईला बरं नव्हतं म्हणून आईवरची ती, ती साहेबांच्या घरी कामाला गेली. कारण ती कामावर गेली नसती तर साहेबांच्या बायकोने तिच्या आईला कामावरून काढलं असतं. साहेबांकडे त्यांच्या मुलीचा वाढदिवस होता, मग जाणं गरजेचं होतं. आईच्या सांगण्यावरून शालिनी धुनी भांडी करायला तिकडे गेली होती. तरुण दिसायला गोरीपान शालिनी घरात काम करताना बघून त्या दिवशी घरात आलेला मालक तिला चोरून बघत होता. तीही नजर चोरून त्याच्याकडे बघायची. असं दिवसभर सुरू होतं. शालिनी घरी निघण्यासाठी बोलली तर त्यांनी तिला जवळ बोलावून जास्तीचे पैसे हातात दिले. शालिनी जाम खुश झाली. नंतर आईला जराही कंटाळा किंवा काही काम असलं तर शालिनी स्वतः त्या घरी कामासाठी जायला तयार व्हायची. त्या दिवशी बाईसाहेब घरीच नव्हत्या हे कदाचित साहेबांना माहीत होतं. शालिनी घरी काम करत असेल हे त्यांना माहीत असल्याने ते कारखान्यातून लवकर घरी आले होते. ते येताच शालिनी कोण जाणे मनातून खूप खुश झाली होती. आणि मग दोघांची नजरभेट कधी त्या मिलनात बदलली शालिनीला काही समजलंच नाही. शालिनीला साहेब किसनराव आवडायला लागले होते आणि किसनरावाला शालिनी. दोघेही प्रेमात बुडाले होते. एकमेकांची ओढ वाढली. आता दोघेही किसनरावांच्या शेताच्या घरात भेटत असत. हळूहळू यांचे प्रकरण गावात पसरायला लागले होते. शालिनीच्या आईने तिला खूप मारलं, अंगाला चटके दिले.
एक दोनदा घरात बंद करून ठेवलं, पण काहीच उपयोग झाला नाही. शालिनी घरातून पळून गेली होती. शालिनीला दिवस गेले होते हे तिच्या लक्षात येताच ती जाऊन किसनरावांच्या घरी उभी राहिली. त्यांच्या बायकोला तिने सर्व सांगितलं आणि आता ती इथेच राहणार असं म्हणून मोकळी झाली. किसनरावांना पोलीस आणि नुसत्या भानगडी नको होत्या. त्यांनी त्याच्या बायकोला खूप समजावलं, पण काहीच पर्याय नव्हता. इकडे शालिनी घरातून जायला तयार नव्हती. शेवटी ते तिला म्हणाले, शालिनी बास ग बाई, हो आवडतेस तू मला, मी कुठे नकारतो बाई, मी सोबत गप्प राहशील का आता? पण मी नाही ना माझ्या बायकोला सोडू शकत. तुला जे हवंय ते मी देतो, पण तू इथे राहू नकोस. मी तुझ्यासाठी दुसरीकडे सोय करून देतो. किसनरावांनी शालिनीसाठी राहायला वेगळं घर बांधून दिलं. तिला सगळ्या सोयी उपलब्ध करून दिल्या आणि ते त्याच्या बायकोसोबत राहत होते. पण बायकोला हे मान्य नव्हते. तिलाही स्वाभिमान होता. तिने काही दिवसात सरळ त्यांना घरातून बाहेर काढलं. संसार तोडण्याचं खापर स्वतःवर घेऊन शालिनी किसनरावांच्या सोबत राहत होती. तिला मुलगा झाला आणि आता तर किसनराव जाम खुश होते. नंतर लागोपाठ तिला दुसराही मुलगा झाला आणि तिची पकड किसनरावावर आणि त्यांच्या संपत्तीवर जास्त घट्ट झाली. तोरा शिरला होता तिच्यात. घर काम करणारी घराची मालकीण झाली होती. ना डोईवर अक्षता आणि ना वरात ना नवरी, पण हळदीचा हळवेपणा. तरीही ती किसनरावांची बायको म्हणून सगळीकडे वावरत होती. आज बारा वर्षाच्या तिच्या संसारात मागचं सर्व लोक विसरले होते. नवीन लोकांना तर किसनरावाची लग्नाची बायको आहे हेच माहीत माहीत होतं. तिचा दबदबा वाढला होता. गावात तिची प्रतिष्ठा होती. तिनेही तिला मिळालेली संधीचं सोनं केलं. लहान बहिणीला शिकवलं, तिचं लग्न लावून दिलं, भावाला किराणा दुकान काढून दिलं, भावाच्या बायकोला पार्लर टाकण्यात मदत केली, आईला स्वतःसोबत ठेवलं आणि आयुष्य सुखाने जगत होती. वय वाढत होतं. बेभान मन, मनात कुठेतरी स्वतःला शोधत आता तिला तिचा गुन्हा जाणवत होता. किसनरावांच्या पहिल्या बायकोबद्दल तिला वाईट वाटत होतं, पण पर्याय नव्हता. मनातलं दुःख मनात साठवत ती त्या अक्षतांना वर्षानुवर्ष अनुभवत होती. कुणीतरी मागून धक्का दिला आणि ती त्या स्मरणातून बाहेर आली. मनाला समजावत ती वधूवरांकडे गेली. आशीर्वाद दिला. मागे फिरली. अक्षता खाली पडल्या होत्या. लोक त्यावर चालत होते, पायाने तुडवत होते. शालिनीला कसंच होत होतं. त्या अक्षता तिच्यासाठी खूप महत्त्वाच्या होत्या, ज्या तिच्या आयुष्यात कधीच आल्या नव्हत्या.
लाडात तिने किसनरावांना बऱ्याचदा बोलून दाखवलं, पण त्यांनी कधीच मनावर घेतलं नाही. उलट ते तिला म्हणायचे, कशाला हवं तुला लग्न आता, तूच आहेस माझी बायको, म्हणून सर्वांसमोर अक्षता तुझ्यासाठी नाहीत. शालिनी हिरमुसाची आणि परत स्वतःला सावरत संसारात रमायची. पण सल सलत होती तिला अक्षता माझ्यासाठी नाहीत या शब्दाची. वर्ष गेलीत, तिची मुलं मोठी झालीत. लहान मुलगा विदेशात शिकायला होता तर मोठ्या मुलांना कारखाना सांभाळायचा होता. किसनरावांना अचानक हृदयविकाराचा झटका आला आणि ते वारले. एवढ्या मोठ्या संपत्तीची ती मालकीण होती, पण अधुरी होती. कधी नवरीच्या रूपात आलीच नव्हती. आणि नशीब परत हसलं किसनरावाच्या मृत्यूनंतर. ती कुठे मरणानंतर नवरी होणार होती. आता मात्र तिने हाय खाल्ली. नाराज राहून तिची तब्येत खराब राहू लागली. लोक परत कुरकुर करायला लागले. ज्यांना तिने उभं केलं होतं तेही तिला बोलवत असत. बहीण भेटायला आली. चौकशी करून नवऱ्याला फोनवर लपून म्हणाली, पापाची फळ भोगते आहे, अजून काय? हे ऐकून शालिनी अजूनच खंगली, मनोमन दुखावली. तिच्या ह्याच पावलाने सर्व भावंड आज आपल्या आपल्या संसारात खुश होते आणि तिलाच आज असे बोलत होते. खंगलेली शालिनी तुटली होती आणि तिला समोर किसनरावांच्या बायकोचे शब्द आठवले. अगं बाई, तू जे केलेस ना त्याला काही अर्थ नाही ग. माझा राजा राणीचा संसार तू मोडलास. माझ्या घरचं खाऊन माझंच घर सोडलंस ग तू. एक दिवस तू तुटशील आणि हा माज गळून पडेल. हे रूप राहणार नाही ज्याने तू यांना फसवलं, आणि हेही राहणार नाही ना, तेव्हा तुला कळेल नवरा बायको म्हणून सोबत राहण्यासाठी आशीर्वादाच्या अक्षदा पडाव्या लागतात. तुला कधीच ते मिळणार नाही. माझा शाप आहे तुला. त्या दिवशी बहिणीशी बोलल्यानंतर अशांत शालिनीला अक्षताचा अर्थ कळाला होता. त्या निर्मळ असतात, कधीच आतून खराब होत नाहीत, किडत नाहीत, शुद्ध चरित्र्याचं प्रतीक म्हणून वापरतात. आणि ती फुटफुटली, आपण तर चारित्र्यहीन ठरलो. बाई साहेबांसमोर माफी तरी कशी मागू? त्या राहिल्याही नाही आता. माझ्या एका पावलाने त्यांची मुलगी अनाथ झाली आणि मी माझ्या तुऱ्यात कधी त्यांची विचारपूस केली नाही. विचारात ती यमसदनी पोहोचली. प्रतिष्ठित माणसाची बायको होती. अंतिम यात्रेत खूप लोक होती. समुदाय जमला होता. पण अक्षता आजही पडल्या नव्हत्या ना. कुंकू मिश्रित अक्षता तिला लागली होती. अनंतात विलीन झाली, पण शेवटपर्यंत अक्षदा तिला लाभल्या नाही.
कधी समाजाला एक भाग आहे. आपल्या सभोवताली अशा घटना घडत असतात ज्यातून शिकण्यासारखं खूप काही असतं. काही चुका कधीच खोडून काढता येत नाहीत. आपल्या चुकीमुळे कुणाचं बरं किंवा वाईट जरी झालं असलं तरी ती चूक आपली असते आणि मग ती मनात साठून राहते आणि आपल्यासोबत निघून जाते.